माहिती अधिकार अधिनियम 2005 कलम 4 नुसार स्वयंप्रेरणेने माहिती प्रसारित करणे, माहिती देणे बंधनकारक असतानाही अन्नधान्य वितरण अधिकारी श्रेणी 2 कार्यालयाकडून चुकीची माहिती देऊन कर्मचारी आणि महिला कर्मचारी यांच्यावर दबाव टाकून माहिती अधिकार कार्यकर्ते आणि सामाजिक कार्यकर्ते यांच्यावर खोट्या केसेस दाखल करण्यास भाग पाडून माहिती अधिकार कार्यकर्ते आणि सामाजिक कार्यकर्ते यांना अन्नधान्य वितरण अधिकारी श्रेणी 2 कार्यालयातील अधिकारी कार्यालयात येण्यास मज्जाव करत असल्याचे उदाहरणासह पोलीस निरीक्षक प्रवीण कांबळे साहेब, विश्रामबाग पोलीस ठाणे यांना निवेदन देण्यात आले. यावेळी कांबळे साहेबांनी देखील सद्य परिस्थितीची पाहणी करून योग्य ती कायदेशीर कारवाई करू अशी सहकार्याची भावना व्यक्त केली. यावेळी माहिती अधिकार आणि पत्रकार संरक्षण समितीचे महाराष्ट्र राज्याचे सचिव सतीश मोटे साहेब, महाराष्ट्र राज्य उपाध्यक्ष प्रसाद दादा रिसवडे, सांगली जिल्हा अध्यक्ष सुरेश सपकाळ, जिल्हा कार्याध्यक्ष सचिन आरवाळे, जिल्हा सचिव सुशांत मोरे, शहर अध्यक्ष उमेश जगताप, उपशहर अध्यक्ष अमर माने, शहर कार्याध्यक्ष राजन लांडगे, महाराष्ट्र 24 तास संपादक रोहित जाधव, राजू इनामदार संपादक politics news, Shrikant Shingai दलित सेना कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष आणि माहिती अधिकार ज्येष्ठ कार्यकर्ते विनायक ओलेकर उपस्थित होते.